विजेच्या धक्क्यानं बापलेकाचा मृत्यू झाल्याची घटना शिरूर तालुक्यातील टाकळी हाजी जवळील साबळेवाडी शिवारात शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी सकाळी घडली. सुदाम सुभाष गाडवे वयवर्ष त्रेचाळीस, भारत सुदाम गाडवे वयवर्ष सतरा अशी मृतांची नावं आहेत. या घटनेबाबत समजलेल्या माहितीनुसार सुदाम गाडवे सकाळी विहिरीतील मोटर सुरू करण्यासाठी गेले होते. ते बराच वेळ होऊनही परत न आल्यानं त्यांचा मुलगा भारत त्यांना पाहण्यासाठी विहिरीवर गेला. वडिलांना पाण्यात पडलेला पाहून वडिलांना वाचवण्यासाठी मित्राला हाक मारत पाण्यात उडी घेतली. विहिरीतील पाण्यात करंट उतरल्यानं त्यालाही विजेचा जबर धक्का बसल्यानं दोघांनाही जीव गमवावा लागला. भारतच्या मित्रानं बाजूच्या लोकांना बोलावून घेतलं. वीज प्रवाह बंद करून ग्रामस्थांनी बापलेकाला तातडीनं विहिरीतून बाहेर काढून दवाखान्यात दाखल केले. उपचारापूर्वीच दोघांनाही मृत घोषित केलं. गाडवे कुटुंब अहिल्यानगर जिल्ह्यातील नांदूर पठारचे मूळ रहिवासी असून ते टाकळी हाजी इथं स्थायिक झाले होते. सुभाष गाडवे हे धार्मिक कार्यक्रमात सहभाग घेत असत. टाकळीकर हे प्रासादिक दिंडीसोबत दरवर्षी देहूपासून पंढरपूर वारीत सहभागी होत होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.